नमस्कार, जय महाराष्ट्र. ही गाण्याची मैफिल नाही किंवा कुठल्या कवीचं साहित्यही नाही मिळणार. आपला अपेक्षाभंग झाला असेल तर अगोदर आपल्याशी माफी मागतो. तर मेहरबान कदरदान बाय बापडे, ताई माई अक्का, गलीतले दादा, एरियातले भाई, पोरींचा बाबड्या आणि शोण्या, पोरांचा जानू पिल्लू, इंग्रजीतले सर, इंग्रजीतल्या मॅडम, गावाकडचे आमचे भाऊ, पिंट्या, तात्या, अण्णा, तुम्ही सर्वांचा मनापासून ह्या मंचावर मी तुमचे स्वागत करतो. हा मंच फक्त तुमच्या आणि माझ्या आनंदासाठी आहे. कुठल्या प्रकारचे ज्ञान, तत्वज्ञान, अभूतपूर्व अभूतपूर्व असं काही तुम्हाला मिळेल असं मी तुम्हाला आश्वासन नाही देऊ शकत. हा फक्त तुमच्या आणि आमच्यातला आनंद असेल. रोजच्या जीवनातला काही आनंद, कित्येक वर्ष मनात दाबून ठेवलेले काही दुःख, लागलेले शब्द, काही अनुभव, हे सगळं व्यक्त होण्यासाठी हा मंच आहे तुमच्या आणि माझ्यासाठी. म्हणून या मंचाचे नाव आहे Thodese Manatale. या या मंचावर हा प्रवास सुरू करूया. ह्या प्रवासामध्ये काही तुमचे विचार, काही माझे विचार, या दुनियामध्ये चाललेल्या परिस्थितीबद्दल आपले मत, माझे मत म्हणून व्यक्त करण्यासाठी हा मंच. तुमचे सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद. जय हिंद.